आणि गेले अनेक वर्ष आपण ही शेवटची सभा मिशन स्कूलच्या प्रांगणामध्ये घेतो. यंदा ते करणं शक्य झालं नाही आणि त्याचं कारण राज्याची सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांनी ती जागा आपल्या ताब्यात घेतली. ठीक आहे, सदाशिवराव सातवांनी सांगितलं, त्यांनी कुठलीही जागा ताब्यात घेतली ते चिंता करण्याचं कारण नाही, आपण दुसरी जागा घेऊ. आणि आज मी इथं बघतोय हजारोच्या संख्येनं विशेषतः तरुण आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कोणी आपली जागा अडवली त्यांनी आपलं काही नुकसान होऊ शकत नाही, हे तुम्ही लोकांनी आज सिद्ध केलं.